आता आज या ठिकाणी आपल्या मोहोळमधील जेवढ्या जिल्हा परिषद पंचायत समितीचा अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहे आणि जसं की आता नगरपालिकेला जसं आज परिवर्तन झालं तशा पद्धतीने परिवर्तन होईल काय?
100% परिवर्तन हे अटळ आहे. आम्ही विधानसभेची निवडणूक तुम्ही पाहिली, मोहोळ तालुक्यानं अख्ख्या जिल्ह्याने मोहोळमधून आम्ही जवळजवळ 31,000 मताधिक्याने मोहोळच्या मायबाप जनतेने मला निवडून दिलं. त्याच्यानंतरनं नगरपालिकेची निवडणूक लागली. नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही पाहिलं कितीही मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष्मी दर्शन केलं करून सुद्धा, पक्ष बदलून सुद्धा जवळजवळ 9 नगरसेवक आणि नगराध्यक्षासहित नगरपालिकेवरती आमचा झेंडा आम्ही फडकवला. आता विधानसभेची निवडणूक जिंकली, नगरपालिकेची निवडणूक जिंकली, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आमच्या सर्व उमेदवारांचे फॉर्म भरलेले आहेत. पंचायत समितीचे 12 आमचे उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे 6 उमेदवार. तर आमच्या या निवडणुकीमध्ये कितीही काही केलं, कसलाही तुम्ही लक्ष्मी दर्शन घडवलं, तर मी तुम्हाला आज सांगतो, राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय हा आमदार राजू खरे स्वस्थ बसणार नाही.
बरोबर आहे, परंतु अशा पद्धतीनं बीजेपीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि तशा पद्धतीनं कंबरे खचलेली आणि ताकदी पुरून लावलेली जी हार झालेली आहे ती परत भरून काढण्यासाठी तशी कंबर त्यांनी
बघा, तुम्हाला सांगतो, मी 1990ला वयाच्या 15व्या वर्षी शिवसेनेत प्रवेश केला आणि आज माझं वय 50 आहे. तब्बल 36 वर्ष झाले मी शिवसेनेमध्ये काम करतोय आणि 36 वर्ष मी भारतीय जनता पक्षाला ओळखतोय. 90 सालची कमळाबाई कशी होती आणि 2026ची कमळाबाई कशी आहे हे जेवढं मला माहिती आहे तेवढं राजन पाटलाला माहिती नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे त्यांनी ऐका थोडं, त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, विधानसभा हरले, मोहोळची नगरपालिका हरली. हा, मोहोळच्या नगरपालिकेच्या अगोदर ते भाजपमध्ये गेले, आम्ही मोहोळची नगरपालिका जिंकली. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये प्रचंड असा निकाल हा मोहोळ मतदारसंघामध्ये आमच्या बाजूने लागल आणि राजन पाटलाचा टांगा पलटी केल्यानंतरनं ही शेवटची त्यांची निवडणूक ठरल. आणि मी आज तुम्हाला सांगतो की या निवडणुकीनंतरनं राजन पाटील भारतीय जनता पक्षाला सोडतील आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना भेटून ते ट्रम्पच्या पक्षात जातील.
माजी आमदार यशवंत माने आपल्यावर विशेष करून टार्गेट करतायत, वैयक्तिक टीका करतायत.
नाही नाही नाही, त्याला तरी 31,000 पलटी हाणलेली आहे, तिची पराभूत केलेला आहे त्याला, त्या यशवंत मानेला. आणि ते इंदापूरचं पार्सल आता इंदापूरला पाठवलेलं आहे. आता त्याची एक दोन कामं चालू आहेत तिथं, बेगमपूर ते आपला वैराग रस्ता आणि कुरुल ते पंढरपूर रस्ता, हे दोन्ही रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. या रस्त्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. या संदर्भामध्ये मी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले मुसले साहेबांना मी पत्र 2 वेळाला देऊन तक्रार केलेली आहे. त्याच्यावर आता चौकशी चालू झालेली आहे. जर चौकशी वेळेत पूर्ण नाही झाली तर 19 फेब्रुवारीला हे महाराष्ट्राचं अर्थसंकल्प अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनामध्ये मोहोळची जनताही बघल आणि महाराष्ट्राची जनता बघल. ह्याच्या माने कंस्ट्रक्शन कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
विजयराज डोंगरे आपल्यासोबत दिसत नाही.
विजयराज डोंगरे हे दिसत नाहीत. विजयराज डोंगरे हे काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद आपलं अजितदादा पवार पक्षाचा फॉर्म भरायला काल आले होते. रात्री उमेश दादा काल त्यांच्या बरोबर होते. रात्री ते 7 वाजता माझ्याकडे गोपाळपूरला फार्म हाऊसवर आले होते. तब्बल 2 तास माझी आणि त्यांची मीटिंग झालेली आहे. आणि एखादा फॉर्म भरल्यानंतर ते आपल्या गटामध्ये त्यांनी प्रचाराची यंत्रणा चालू केलेली आहे. विजयराज डोंगरे आमच्यावर नाहीत असं कसं तुम्ही बोलता? तुमच्या मनानं बोलता तुम्ही. अहो, त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला ना. आणि ह्या निवडणुकीमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, दोन्ही राष्ट्रवादी ही आमची युती झालेली आहे. शिवसेना आमची शिंदे साहेबांची, त्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेबरोबर आमची युती झालेली आहे. आम्ही काँग्रेसमधली बी काही एक पंचायत समितीची जागा दिलेली आहे, काँग्रेसही आमच्याबरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक आता मशालीचा एक विषय आहे, तो आम्ही उमेशदादा रात्री बसून सोडून टाकू आणि कदाचित एक जागा त्यांनाही देऊन त्यांनाही आम्ही आमच्याबरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे, गर्दी कमी करायची आहे.
ही निवडणूक कसल्याही परिस्थितीमध्ये राजन पाटील भाजपमध्ये जरी गेले तरी आम्ही मोहोळच्या नगरपालिकेत त्यांना चारी मुंड्याचित केलेलं आहे. आता या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राजन पाटलाचा टांगा पलटी करून ते भाजप सोडतील आणि माझ्या एवढी भाजप त्यांना अजून समजली नाही, लक्षात ठेवा.
मोहोळ संघर्ष समिती एकत्र येणार का?
मोहोळ संघर्ष समिती सगळी बरोबरच आहेत ना.
एकत्रच आहे. ठीक आहे, संघर्ष समिती म्हणजे कोण आहे?
ठाकरे गटाची पण एकत्र दिसत नाही.
हा कोण?
ठाकरे गटाची
काँग्रेस आणि
अनगर अपर तहसील कार्यालय आम्ही अनगरला गेलेलं जे होतं ते पुन्हा मिळवलं आणि ते आता मोहोळमध्ये आपले तहसील कार्यालय चालू आहे. त्या तहसील कार्यालयाच्या संदर्भामध्ये ती एक संघर्ष समिती तयार झालेली होती. आंदोलन यशस्वी झालं, कार्यालय आम्ही पुन्हा आणलं, विधानसभा आम्ही जिंकली. त्यामुळे संघर्ष समिती ही आमची.
त्यामध्ये काही नेते फुटल्यासारखे दिसते आहेत, काय सांगा?
अहो, तुम्ही जिल्हा परिषदेचा विचारा हो, तुम्ही काय कुठल्या दिशेने तुम्ही बोलायला लागलाय?
मोहोळमध्ये मोहोळ नगरपालिकेला जसा परिवर्तन झालं तशाच पद्धतीनं आता प्रत्येक मैदान उतरलं, जसं की चरण चवरे असतील, उमेश पाटील असतील, निळे असतील, अशा पद्धतीने ती लोक त्यांच्या पाठी उभं राहतील.
100% हे नितीन नीळ असेल, उमेश दादा असतील, आमचा संतोष अण्णा असतील नरखेड गटातून, आमचा ढाण्यावाघ पेनुर गटातून आहे. लक्षात ठेवा, हे कार्यकर्ते म्हणून पहिल्यापासून काम करत आलेले आहेत आणि अनगरच्या जाचाला कंटाळून दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाही याला वैताग हा मोहोळ तालुका वैतागला होता. आणि माझ्या रूपानं त्यांना एक आश्वासक चेहरा मिळाला. मी विधानसभा लढायच्या अगोदर जवळजवळ 3-3.5 वर्षे समाजसेवक म्हणून काम करत होतो. तुम्ही माझं काम बघितलेलं होतं. लोकांनी विश्वास टाकला, आम्हाला निवडणुकीत विजयी केलं. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं, लोकांनी आमच्यावर विश्वास टाकला, लोकांनी आम्हाला निवडून दिलं. पण मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तुम्हाला आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत तुम्हाला खात्रीने सांगतो की किती काय जरी ह्यांनी केलं, नगरपालिकेत बी करून बघितलं, पण ह्यांनी आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांनी काही जरी केलं तर मोहोळची मायबाप जनता हे आमच्या बरोबर राहणार. राजन पाटलाचा टांगा पलटी होणार आणि राजन पाटील भाजपला सोडून ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्पला भेटून ते ट्रम्पच्या पक्षात जातील. कारण त्यांच्याकडे आता कोणची, त्यांच्याकडे आता कुठलं काही राहिलेलं नाही.
दादा की